येथील अज्ञात व्यक्तीच्या खून प्रकरणी नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ने मोठी कारवाई करत चार आरोपींना अटक केली असून मयताची ओळख, गुन्ह्याचे कारण आणि आरोपींची योजना उघड झाली आहे. 22 जून रोजी सकाळी चामारलेणी पेठ रोड परिसरातील कथ्था रोडवर एका अज्ञात इसमाचा मृतदेह मिळून आला होता. या प्रकरणी पोलीस हवालदार प्रभाकर सोनवणे यांच्या फिर्यादीवरून म्हसरूळ पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम 302 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. आयुक्त संदीप कर्णिक, अपर पोलीस आयुक्त प्रशांत बच्छाव व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पाच तपास पथकांची नियुक्ती करण्यात आली होती. CCTV फुटेजच्या आधारे मयताची ओळख पटवण्यात आली. तो उमेश नागप्पा अंबियार, वय 34, राहणार मरकुंडा, गाव बिदर, कर्नाटक येथील रहिवासी असल्याचे निष्पन्न झाले. तपासादरम्यान आरोपींनी कबूल केल्याप्रमाणे मयत उमेश याने ट्रक चालवण्याचे काम करत होता. त्याच्याकडे पैसे व ATM असल्याची माहिती मिळाल्यावर आरोपींनी एक कट रचला आणि त्याला फसवून लुटण्याचा प्रयत्न केला. पैसे न मिळाल्याने त्याचा दगड, लाथाबुक्क्यांनी व पाण्यात बुडवून खून करण्यात आला. अटक केलेले आरोपी: 4 जुलै 2025 रोजी चारही आरोपी म्हसरूळ व परिसरातून ताब्यात घेण्यात आले. विजय मधुकर खराटे, वडनगर, म्हसरूळ. संतोष सुरेश गुंबाडे, गणेश चिक, म्हसरूळ. अविनाश रामनाथ कापसे, गणेश अपार्टमेंट, मखमलाबाद. रवी सोमनाथ शेवरे, मानोरी गाव, दिंडोरी. आरोपींनी उमेश यास ट्रकबाहेर बोलावून मोबाईल, पैसे व ATM card लुटण्याचा प्रयत्न केला. त्याने चुकीचा पिन दिल्याने आरोपी संतप्त झाले व त्याला अमानुष मारहाण केली. शेवटी त्याला चामारलेणीच्या पायथ्याशी नेऊन दांडक्याने, दगडाने, लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि पाण्यात बुडवून हत्या केली. या प्रकरणातील तपास व आरोपी अटकेची कारवाई गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली सहपोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, विशाल काठे आणि इतर 30पेक्षा अधिक अधिकाऱ्यांनी केली.
25 रोजी चामारलेणी बोरगड म्हसरूळ पोलिसांच्या हद्दीमध्ये एका युवकाची बॉडी सापडली होती. त्यावरून सरकारतर्फे पोलीस अंमलदार प्रभाकर सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन म्हसरूळ येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट 1चे श्री प्रवीण वाघमारे, विशाल काटे, विशाल देवरे, मरकड, संदीप भांड, आप्पा पानवळ, मुख्तार शेख ह्या सर्वांनी मिळून तिथे कंटिन्यू 11 दिवस आम्ही CCTVची पाहणी केली.
सर्व आजूबाजूचा परिसर पिंजून काढला. पेठ, दिंडोरी तालुक्यामध्ये जाऊन अक्षरशः 200-200 किलोमीटर प्रवास करून सर्व माहिती घेतली आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही हा तपास पूर्ण केलेला आहे. या तपासामध्ये आम्ही एकूण आता 4 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. हा जो खुनाचा प्रकार घडण्यात आलेला होता तो ट्रक ड्रायव्हर होता. त्याच्याजवळून पैसे लुटण्याच्या उद्देशाने हा खून करण्यात आलेला आहे. त्याला ह्या तिघा जणांनी, चारपैकी यातील तिघा आरोपींनी त्यांच्या मोटरसायकलवर घेऊन जाऊन आधी ATMमध्ये गेले होते. तेथून त्याचे ATMमधून पैसे काढण्याचा प्रयत्न केला. त्याने ATMची पिन चुकीची सांगितली, याचा राग मनात आला आणि त्यावरून त्यांच्या ताब्यात आम्ही तपासासाठी देत आहोत.
सर, ज्याची हत्या झाली तो कुठला आहे, त्याचं नाव काय आहे?
ज्याची हत्या झाली होती तो कर्नाटकमधला होता आणि ट्रक ड्रायव्हर होता.
सर, या तपासादरम्यान आपण किती परिसरातील कुठलाही सुरागा नसताना CCTV तपासले, किती CCTV तपासले जवळपास?
जवळजवळ आम्ही 60 किलोमीटरच्या परिसरातील सर्व CCTV footage पाहिले आहेत. त्यामध्ये अतिशय कष्टदायक काम केलेलं आहे, कारण काही क्ल्यू नव्हता ह्या मर्डरमध्ये आणि त्याची बॉडी अननोन अगोदर होती. त्यानंतर माहीत झालं की तो ट्रक ड्रायव्हर आहे आणि त्यानंतर मग ह्या गुन्ह्याचा तपास तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे युनिट 1च्या टीमने केलेला आहे.
संशयितांची पार्श्वभूमी काय आणि त्यांचे नाव काय?
एक जो आरोपी आहे त्याच्यावर नाशिक तालुका पोलीस स्टेशनला 3 गुन्हे व सातपूर पोलीस स्टेशनला 1 गुन्हे असे 4 गुन्हे दाखल आहेत. आणि अजून एक आरोपी आहे त्याच्यामध्ये त्याच्यावर दिंडोरी पोलीस स्टेशनला मारामारीचा गुन्हा दाखल आहे. इतर दोघांवर कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही. हे सर्व आरोपी हे लेबर क्लासमधले आहेत, पण लुटण्याच्या बहाण्याने यांनी हे काम केलेलं आहे.
सर, यांचा उद्देश काय होता? का मारायचा होता?
लुटमार करायची होती, पैसे यांचे गाडीतलं पेट्रोल संपलेलं होतं. मग एकाने टीप दिली की ह्या ड्रायव्हरकडे पैसे मिळतील आणि त्यावरून त्यांनी हा प्रकार केलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.